पुढे या सगळे जरा.
तत्पूर्वी एक सूचना, ज्यांच्या
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नजरेतनं आपण सर्वजण या महाराष्ट्र नवनिर्माणाचं स्वप्न पाहतोय, असे असंख्य तरुणांचे आशास्थान महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते, मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरे, तसेच आजच्या या अंदर मावळ विभागातील प्रलंबित नियुक्त्या या ठिकाणी आज जाहीर झाल्यात. त्यानिमित्ताने आपण सर्वजण ज्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल मी सर्वांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना मावळ तालुक्याच्या वतीने सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज हा आपला कार्यक्रम येणाऱ्या काळाची ही नांदी असणार आहे. खरं तर संतोष, तुझी ज्या अर्थाने आम्ही 2 वर्षापूर्वी नियुक्ती केली होती त्या नियुक्तीचा आज तू सार्थक ठरवलं याचा मला अभिमान नक्कीच वाटतो. कारण की संघटक कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणलं तर संतोष मोधळेकडे पाहिलं जातंय. खरं अतिशय सांगायला एवढा आनंद वाटतो की संतोष, तुझ्यासारखे कार्यकर्ते जर आज मला येणाऱ्या काळात जर या मावळसाठी मिळाले तर माझंच नाही तर राज साहेबांचं पण स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. कारण की आंदर मावळ हा विशिष्ट पक्षांचा बालेकिल्ला मानला जातोय, पण आता येणारा काळ नक्कीच वेगळा आहे. कारण की इथं जी संख्या दिसतीये त्या संख्येवरूनच सांगतो, येणाऱ्या काळामध्ये आंदर मावळ हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा बालेकिल्ला झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की एवढा उत्साह, एवढं काम आज तुमचं मला प्रत्यक्षात दिसतंय. संतोष, तुझं खरंच आभार मानलं पाहिजे. तू अतिशय मनापासून कष्टाने ताकदीने काम करतोय. तुला कुठेही मदत लागो या सर्वांच्या साक्षीने सांगतोय, तुझ्या पाठीमागे 100% ही ताकद उभी केल्याशिवाय आम्ही बसणार नाही. कारण की तुला एक तालुका संघटक म्हणून नाही तर तालुका उपाध्यक्ष म्हणून नाही तर मला एक त्या भागातला पंचायत समिती सदस्य म्हणून संतोषला पाहायचं आहे, हे माझं स्वप्न आहे. कारण की एक चांगल्या पद्धतीचं काम एक कार्यकर्ता करत असेल तर नक्कीच त्याची दखल या पक्षामध्ये घेतली जाते. याचं उदाहरण म्हटलं तर आज संतोष मोधळे, मान्य राजसाहेब ठाकरे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरे करतात. मला वाटतं सगळ्यात जास्त दौरे यशस्वी झाले असेल ते फक्त ग्रामीण भागामध्ये यशस्वी होतात, कारण की मोठी ताकद आज ग्रामीण भागामध्ये राजसाहेबांच्या पाठीशी उभी राहते.
आज जर या ग्रामीण भागामध्ये येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी लाट तयार होणार आहे त्याच्यामध्ये नक्कीच या महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचे आमदार निवडून येण्याची ताकद आज आपल्या पक्षामध्ये तयार होते. आज राजसाहेब ठाकरेंचे विचार आपण सर्वजण पाहतोय. आज सर्व तुम्ही हाय सुपुत्र मावळचे, पण आज तुम्ही कामानिमित्त मुंबई सारख्या ठिकाणी आहात, पण मुंबई सारख्या ठिकाणाहून सुद्धा आपण आपल्या मावळामध्ये आपल्या पक्षाचे विचार पोहोचवतोय. ही बाब सगळ्यात महत्वाची बाब आहे. कारण की ज्या अर्थाने राजसाहेब ठाकरेंनी आपला या पक्षाची स्थापना केली होती, तो स्थापनेचा उद्देश आणि त्या स्थापनेचे उद्दिष्ट ही पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. आज इतर पक्षाची आपण परिस्थिती पाहतोय मावळमध्ये, इतर पक्ष हे फक्त हवेवरती तरंगणारे पक्ष आहेत. ह्यांची लाट गेल्यावरती ह्यांची कुठं वाट लागणार हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपला एकमेव पक्ष हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असा पक्ष आहे की याला कुठल्याही निवडणुका, कुठल्याही सत्तेची गरज नाही. आपला जन्म फक्त हा लोकांच्या हक्कासाठी आणि लोकांच्या अडचणींसाठी झालेला आहे. त्यामुळे आपल्याला कुठल्या निवडणुकांची गरज नाहीये. आपला कार्यकर्ता हा कायमस्वरूपी काम करत असतो. गावामध्ये कुठलीही अडचण येऊ दे, कुठलीही समस्या असू दे, तिथं पहिला आपला मनसैनिक जातो आणि या मनसैनिकाच्या माध्यमातून तो प्रश्न सुटल्याशिवाय राहत नाही. कारण की त्याची ताकद, या मनसैनिकाच्या मागे असणारी ताकद मान्य राजसाहेब ठाकरेंची आणि त्यांच्या त्या झेंड्याची आहे. मित्रांनो, खरंच सांगायला अभिमान वाटतो, आज या पक्षामध्ये असणारा हा Rupesh Mhalaskar गेल्या 10 वर्षापूर्वी काय होता आणि आता या पक्षाने मला काय दिलंय हे मला मित्रांनो शब्दातही सांगता येणार नाही. एवढं मोठं या पक्षाने मला स्थान मिळवून दिलंय याचा नक्कीच मला एक समाधान आहे. आज ज्या नगरपंचायतीच्या निवडणुका नुकत्याच या वडगाव मावळमध्ये झाल्या, वडगाव मावळ म्हणलं की तुल्यबळ पक्षाची तुल्यबळ नेते या ठिकाणी या वास्तव्याला असतात. त्यांच्यामध्ये नेतृत्व करायचं म्हणलं तर ते अतिशय अवघड आणि संघर्षमय नेतृत्व निर्माण करावं लागतं. असंच 16-18 वर्षाच्या वयामध्ये मी या पक्षाचा झेंडा हातामध्ये घेतला होता. असेच माझ्या माग इतर आडनावाची नावं माझ्या बरोबर असताना मी हे काम चालू केलं होतं. पण आज हे कामाचं मला चीज 10 वर्षांनी झालं आणि माझ्या पदरी एक चांगलं नगरसेवक पद आणि या शहराचं सभापती पद, येणाऱ्या काळामध्ये उपनगराध्यक्ष पद हे फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळेच मिळालं, याचा मला अभिमान आहे. कारण की इतर पक्षांची भरपूर आश्वासनं आली होती, आपण युती करू, आपण हे करू, ते करू. शेवटी माझा पक्ष निष्ठापणा आणि माझा पक्ष हाच माझ्यासाठी सर्वस्व, याच भावनेने ही निवडणूक लढवली आणि चांगल्या मताधिक्यांनी आपण या ठिकाणी या नगरपंचायत मध्ये पहिलं मनसेचं नगरसेवक निवडून आणला. त्यामुळे या गावामध्ये जे आपल्याला असे समजत होते की या पक्षाची ताकद नाही, त्यांनाही आपली ताकद कळली आणि आपल्याला युतीत घेतल्याशिवाय त्यांची सत्ता स्थापन झाली नाही. म्हणजे एवढी मोठी ताकद आज आपली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची या वडगाव नगर पंचायत मध्ये पोहोचली. कारण की एक शीट म्हणलं तर काय मिळणार आहे, एक शीटामध्ये काहीच विचारत नाही कुणाला, पण आपल्याला एवढ्या ऑफरवर ऑफर येत होत्या की बोलायचंच नाही. कारण की एक चांगलं नेतृत्व आपलं या निवडणुकीतनं तयार झालं होतं. मित्रांनो, खरंच तुमची जी उमेद, तुमचा जो उत्साह दिसतोय, मला येणाऱ्या काळाचं दृश्य दिसतंय. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद ही प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक गावागावामध्ये पोहोचल्याशिवाय राहणार नाही. मी या पक्षामध्ये अजूनही का थांबलोय, फक्त एकच की तुमच्यासारखे कार्यकर्ते जोपर्यंत या पक्षामध्ये आहेत तोपर्यंत Rupesh Mhalaskar कुठल्याच पक्षात जाणार नाही, एवढा तुमचा शब्द देतो. कारण की मला मावळे हवेत, ते अशाच पद्धतीचे मावळे हवेत जे स्वतःवर लढण्यासाठी तयार झाले पाहिजेत. प्रत्येकाला लढण्यासाठी आपण तयार करणारे आपण लोक नाहीयेत. प्रत्येकाने मनापासून इच्छा तयार केली पाहिजे, मला काहीतरी करायचंय, मला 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 माझ्या पक्षाचे विचार माझ्या गावात पोहोचवायचे. ही तळमळ असणारे कार्यकर्ते जोपर्यंत असेल तोपर्यंत मी नक्कीच या पक्षामध्ये काम करताना तुम्हाला दिसेल. आज आपल्यावरती टीका होती की काय तुमच्या पक्षाची ताकद आहे, काय तुमचा पक्ष काम करतो. अशा लोकांचे फक्त चेहरे आणि त्यांची तोंड लक्षात ठेवा फक्त तुम्ही. येणाऱ्या काळामध्ये ते आपल्या दारामध्ये आल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. कारण की टीका करणारे आपल्याला सगळे माहिती आहेत. आज चांगलं काम या संतोषच्या माध्यमातून होतंय. त्यांनी विविध आंदोलन असतील, विविध प्रश्न असतील, आज त्यांनी ते मार्गी लावलेले आहेत. संतोष, तू हे प्रश्न नक्की पुढे येणाऱ्या काळात अजून काही असतील मार्गीच लाव. जोपर्यंत लेटरचा वापर होतोय तोपर्यंत लेटरचा कर, नंतर दांडका पण आहे आपल्या झेंड्याला विसरू नको. जेव्हा जेव्हा संतोषला ताकद लागल तेव्हा सगळ्यांनी त्या ताकदीने उभं राहायचंय. संतोषला आता उपाध्यक्ष पदावरतीच फक्त आपल्याला थांबवायचं नाही. येणाऱ्या काळामध्ये विविध निवडणुका येतील, त्या निवडणुकांमध्ये आपल्याला एक एक आपला कार्यकर्ता जो तिथला चांगला वजनदार असेल, त्याचं निवडणुकीमध्ये चांगली ताकद असेल, अशा कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहून त्याला निवडून आणण्याचं काम आपल्याला करायचंय. कारण की इतर पक्षांची आपण आता पाहतोय कशा पद्धतीची चालली आहे तयारी. आज या तालुक्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात पैशाचा गैरवापर करून आज राजकारणामध्ये लोक येतात या पैशाचाही उपयोग होणार नाहीये. कारण की लोकांना जे लागतं तो वेळ देणारा कार्यकर्ता लागतो, पैसे देणारा नाही. कारण की आपल्याकडे जे एवढे बसलेत ते सगळे वेळ देणारे कार्यकर्ते, पैसे देणारा कुठलाही कार्यकर्ता नाही याच्यामध्ये. आणि याचं समाधान मला आहे, कारण की आजपर्यंत वेळ हेच भांडवल आहे आणि या जोरावरतीच मी इथपर्यंत आलेलो आहे. तुम्ही त्याचाच वापर करायचा आहे. पैशाचा वापर हा राजकारणात चालत नाही.
आता जी काय लाट तालुक्यात चालू आहे, पैसे वाटप चाललंय, हे चाललंय, ते चाललंय, त्याच्या मागे जाऊ नका. लोकांचं एकदा जे काय उद्दिष्ट असतं, जे काय त्यांचा स्वार्थ असतो, तो जेव्हा सिद्ध होतो, साध्य होतो, त्याच्यानंतर ती लोक तुम्हाला विचारणार पण नाही. त्यामुळे आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक आहोत. माननीय राजसाहेब ठाकरेंचे विचार आपण प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. आणि आता येणाऱ्या काळामध्ये पक्षाची ताकद नक्कीच या महाराष्ट्राला पण समजणार आहे. राजसाहेब खरंच सांगतो तुम्हाला मित्रांनो, इतर पक्ष सगळे खोटे आश्वासनं देतात, खोटं तुम्हाला आव्हानं देतात, खोटं काहीतरी बोलून सत्य देतात. पण या महाराष्ट्रामध्ये एकमेव पक्ष असा आहे, एकमेव नेता असा आहे की तो कुठलंच आश्वासन आणि कुठलंच लोकांना कुठलंही लागून चालक किंवा कुठलंही असं हे देत नाही आणि त्या जोरावरती आज आपला पक्ष काम करतोय. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्कीच चांगली संधी मिळणार आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची. त्याच्या माध्यमातून तुम्ही कामं करत राहा. जेव्हा जेव्हा तुम्हाला आमची मदत लागल, या वडगावमध्ये पण तुम्हाला कधीही मदत लागल, कुठल्याही कार्यालयात असो, आमचा फोन यायची तर सोडून द्या, फक्त आमचं कार्ड जरी तिथं गेलं तरी तुमचं काम नक्की होईल. एवढं तुम्हाला नक्की आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्यांना अशी गवाही देतो. आज ज्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी नियुक्ती झाली आहे, संतोष असेल, बाकीचे शाखा अध्यक्ष असेल, बबन असेल, आमचा बबनही चांगला काम करीतोय. काल परवाच मला त्यांनी आखाड्याचं निमंत्रण दिलंय. मला फक्त म्हणला आखाड्याला आपण जेवायचं काय बोललेलं नाही, आखाड्याला आलो तरी जेवायचं तेवढं नियोजन कर, मी जात नाही जास्त, तुझ्याकडे येईल नक्की. त्यामुळं चांगल्या पद्धतीचं काम येणाऱ्या काळामध्ये तुम्ही करा. अंदर मावळ हा नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला खरंच मनसेमय दिसल आणि चांगल्या पद्धतीची ताकद ही विरोधकांना तुमच्या तिथेही दिसल. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तुमची पुढची वाटचाल काय असेल ती सगळी वाटचाल आम्ही सगळे मार्गदर्शनाखाली तोडकर भाऊ असतील, सगळे आपले सागर बिगर ही सगळी मंडळी आहेत. तुम्हाला कधी कुठली वेळ आली संग्राम आहे, तुम्ही सांगा, तुमच्या वेळेला आमची ही सगळी पोरं उभी राहतात. लक्षात ठेवा, आपण काय सत्ताधारी नाहीये आणि आपल्याकडे काय जादूची कांडी पण नाहीये, हे पण लक्षात ठेवा. जसं इतर पक्षामध्ये लोक स्वार्थासाठी जातात, इतर पक्षामध्ये जसं काहीतरी मिळावं या उद्देशाने जातात, तसे तरी आपल्या या पक्षामध्ये कार्यकर्ते नाहीयेत. अन्यायावरती मात करणारे आपल्याकडे कार्यकर्ते आहेत. संघर्ष हा झालाच पाहिजे, संघर्षाशिवाय नेतृत्व तयार होत नसतं. त्यामुळे संघर्ष करण्याची ताकद तुमच्यात पाहिजे. हार मानून घरात बसणारा कार्यकर्ता मला नकोय. तसे कार्यकर्ते जर असेल तर संतोष आपल्याला तसे कार्यकर्ते नकोय. एकट्या कार्यकर्त्यांनी खीण लढवली पाहिजे. इतिहासात नावं कुणाची होतात की जे खरेच इतिहास घडवण्याची ताकद ज्यांच्याकडे असती तेच खरे इतिहासात त्यांची नावं लिहिली जातात. असे कार्यकर्ते मला येणाऱ्या काळामधून या आंदर मावळमधनं मिळावेत. नक्कीच तुमचं सगळ्यांचं जे स्वप्न आहे त्या तालुक्याचा आमदार हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा व्हावा, हे तुमचं इच्छा आहे.
आणि हेच माझं स्वप्न आहे, हे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसल. आता काही तांत्रिक अडचणींमुळे मला कुठं जाता येत नाहीये, कुठं मला फिरता येत नाहीये, पण येणाऱ्या 2-4-6 महिन्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची घोडदौड ही सुरू होताना दिसल. याच्यामध्ये सगळे आपले महिला संघटना असेल, विद्यार्थी संघटना असेल, आपल्या बाकीचे सेल असतील, त्याच्यामध्ये सगळे पदाधिकाऱ्यांचे नियुक्त करून ह्यांना आमच्या बरोबर घेऊन आम्ही प्रत्येक गावागावाचा दौरा करणार आहोत. त्या दौऱ्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोहोचणार आहोत. त्याची ताकद, त्याच्या मागे काय कुठल्या गोष्टींची आम्हाला पाठीशी आम्हाला भक्कमपणे उभं राहायचं, त्या सगळ्या गोष्टींचा विचार केला जाईल आणि पुढची दिशा आपली ठरवली जाईल. आज जेवढ्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती झाली, जेवढ्यांचा प्रवेश झाला, आज या दिनदर्शिकेचं पण आज इथं प्रकाशन झालेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं हे कॅलेंडर आपल्या प्रत्येक घराघरामध्ये दिसलं पाहिजे. इतर पक्षाची कुणाची आले असेल तर त्याच्यावर आपलं लावा, एवढं लक्षात ठेवा. आणि प्रत्येकाच्या घरावरती एक सांगतोय, एक पक्षाचं तुम्हाला एक आपलं धोरण सांगतोय मावळ तालुक्याचं, प्रत्येकाच्या घरावरती झेंडा हा दिसला पाहिजे. जोपर्यंत आपला झेंडा दिसत नाही तोपर्यंत विरोधक पण आपल्याला टोचायचं कमी करणार नाही. तुमचा झेंडा ज्यावेळेस घरावरती दिसतो तेव्हा तुमच्याकडे विरोधक पण प्रचाराला येऊ शकत नाही. म्हणजे एवढी मोठी ताकद या झेंड्यामध्ये. जर कुणाला झेंडे लागत असेल तर भरपूर झेंडे घेऊन जा. तुमचा मावळ जर तुम्हाला आता तिकडे मनसेमय करायचं तर आता पहिल्यापासून घरातनं सुरुवात करावी लागेल, आणि तशी सुरुवात तुम्ही करा. सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. माननीय राजसाहेब ठाकरेंच्या वतीने आपल्याला सगळ्यांना येणाऱ्या काळात वाटचाली शुभेच्छा देऊन थांबतो.
बोला.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, इथे आहे. कळते.